नमस्कार मंडळी, मी स्वाती तुमचे सर्वांचे स्वागत करते स्वातीस मराठी रेसिपीमध्ये. आज आपल्याला बनवायचे एकदम झटपट दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होणारी एकदम मऊ, लुसलुशीत आणि पांढरी शुभ्र अशी आंबोळी. आजची आंबोळी आपल्याला रव्यापासून बनवायची आहे. रव्याची आंबोळी तयार करण्यासाठी आपण या ठिकाणी मिक्सरचा एक जार घेतलेला आहे. आंबोळीसाठी आपण या ठिकाणी अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही या ठिकाणी जाड असला तरी देखील वापरू शकता. अर्धी वाटी आपण या ठिकाणी पोहे घेतलेले आहेत. सेम वाटीने आपण या ठिकाणी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी आपण या ठिकाणी दही घेतलेलं आहे. सेम वाटीनेच आपल्याला सर्व साहित्य घ्यायचे आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला मिक्सरला छान फिरून घ्यायचं आहे. एकदम स्मूथ असं आंबोळीचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एक वाटी पाणी टाकून मी हे फिरून घेतलेलं आहे. आपले जे मिश्रण आहे ते थोडंसं घट्ट आहे. यामध्ये आपल्याला परत एक वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. परत आपल्याला हे मिक्सरला एकदा फिरून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, मिक्सरला मी याला परत एकदा फिरून घेतलेलं आहे. तर आंबोळी बनवण्यासाठीचं आपले जे बॅटर आहे ते छान तयार झालेलं आहे. हे बॅटर बनवण्यासाठी मी या ठिकाणी दोन वाटी पाणी आणि अर्धी वाटी दह्याचा वापर केलेला आहे. पाणी या ठिकाणी थोडंसं कमी जास्त देखील लागू शकतं. एवढं पातळ मी हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला इन्स्टंट आंबोळी तयार करायची आहे, त्यामुळे आपल्याला याला रेस्ट करण्यासाठी ठेवण्याची अजिबात गरज नाहीये. आंबोळीसाठी आपल्याला या ठिकाणी चटणी तयार करायची आहे. चटणी तयार करण्यासाठी जेवढा वेळ लागतो तेवढा वेळच आपल्याला हे मिश्रण साईडला ठेवायचं आहे. गॅसवरती आपण एक तडका पॅन ठेवलेला आहे. तडका पॅनमध्ये मी अर्धा चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपले छान तापलेलं आहे. यामध्ये मी दोन चमचे चण्याची डाळ टाकून घेतलेली आहे. डाळ आपल्याला छान तळून घ्यायची आहे. डाळीचा रंग बदलेपर्यंत आपण ही डाळ छान तळून घेतलेली आहे. आपली जी चण्याची डाळ आहे ती छान तळलेली आहे. आता या ठिकाणी आपण मिक्सरचा एक जार घेतलेला आहे. यामध्ये आता आपल्याला अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. शेंगदाणे मी छान भाजून त्यावरील छिलका काढून घेतलेला आहे. जी तळून घेतलेली चण्याची डाळ आहे ती डाळ आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. तेल न टाकता फक्त आपण या ठिकाणी डाळ टाकून घेतलेली आहे. अद्रकचा आपण या ठिकाणी एक तुकडा टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत आपल्याला यामध्ये. कोथिंबीर टाकायची आपल्याला यामध्ये. कोथिंबीर आपण या ठिकाणी थोडी जास्त प्रमाणामध्ये वापरलेली आहे, त्यामुळे आपल्या चटणीला रंग छान येतो आणि चवीला देखील आपली चटणी छान लागते. चवीनुसार आपण यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा आपण या ठिकाणी जिरे टाकून घेतलेले आहे. दोन ते तीन चमचे पाणी टाकून स्मूथ अशी आपल्याला ही चटणी तयार करून घ्यायची आहे. आपली जी चटणी आहे ती तयार झालेली आहे. चण्याची डाळ टाकल्यामुळे आपली जी चटणी आहे ती खाण्यासाठी खूप मस्त अशी लागते. चटणीला आपल्याला तडका द्यायचा आहे. तडका पॅनमध्ये आपण या ठिकाणी तेल गरम करून घेतलेले आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी आपली छान फुटलेली आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहे. जिरेही आपले छान फुललेले आहे. आता हा जो तयार तडका आहे तो आपल्याला चटणीवरती टाकून घ्यायचा आहे आणि चटणीमध्ये आपल्याला हा तडका छान मिक्स करून घ्यायचा आहे. आपली जी एकदम मस्त अशी चटणी आहे ती तयार झालेली आहे. आपल्याला आंबोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. आंबोळीचं मिश्रण आपलं छान तयार झालेलं आहे. आपल्याला या ठिकाणी इन्स्टंट आंबोळी तयार करायची आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये अर्धा चमचा इनो टाकून घ्यायचा आहे. इनोवरती आपण एक चमचा पाणी टाकून घेतलेलं आहे. आपला इनो छान ॲक्टिव्ह झालेला आहे. आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतर देखील आपल्याला हे बॅटर छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपले जे आंबोळीचं मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. आता आपल्याला याच्या आंबोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. गॅसवरती आपण तवा ठेवलेला आहे तापवण्यासाठी, त्यामुळे आपले जे आंबोळ्या ते छान खुसखुशीत आणि खमंग अशा तयार होतात. तुम्हाला जर तेलाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही तेल न लावता देखील या आंबोळ्या तयार करू शकता. तर यावरती आता आपण दोन चमचे बॅटर टाकून छान अशा आंबोळ्या तयार करून घेऊया. आपल्याला ही आंबोळी जास्त जाडही ठेवायची नाही आणि जास्त पातळ देखील करायची नाही, तर मीडियम साईजची आपल्याला ही आंबोळी तयार करून घ्यायची आहे. यावरती छान जाळी पडलेली आहे. आता यावरती आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि दोन्ही बाजूने आपल्याला आंबोळी छान शिजून घ्यायची आहे. झाकण ठेवल्यामुळे वरची देखील बाजू आपली छान शिजल्या जाते, त्यामुळे आपण यावरती झाकण ठेवून आंबोळीला दोन मिनिट छान शिजून घेतलेला आहे. आंबोळी ती आता तयार झालेली आहे. आपण आंबोळी एकाच बाजूने भाजून घेणार आहोत. वरची बाजू आपल्याला भाजायची नाहीये. झाकण ठेवल्यामुळे आपली वरची बाजू जी आहे ती छान शिजलेली आहे. एकदम जाळीदार मऊ लुसलुशीत अशी रव्याची आपली आंबोळी तयार झालेली आहे. सेम याच पद्धतीने आता आपण बाकीच्या राहिलेल्या सर्व आंबोळ्या तयार करून घेणार आहोत. गॅसची जी फ्लेम आहे ती आपण लो टू मीडियम ठेवलेली आहे. जास्त हाय करायची नाही किंवा एकदम लो ठेवायची नाही आहे. बघू शकता तुम्ही यामध्ये इनो टाकला आहे, त्यामुळे आपल्या आंबोळीला छान जाळी पडत आहे. मस्त अशी जाळीदार आपली आंबोळी तयार झालेली आहे. दोन्ही बाजूने आपल्याला आंबोळी शेकण्याची अजिबात गरज नाहीये. एकाच बाजूने मी आंबोळी भाजून घेणार आहे. यावरती झाकण ठेवून आपण दोन मिनिट आंबोळी छान शिजून घेतलेली आहे. वरची बाजू देखील छान कोरडी झालेली आहे आणि आपली जी आंबोळी आहे ती तयार झालेली आहे. बाकीचे जे राहिलेले आंबोळ्या आहेत त्या देखील मी सेम याच पद्धतीने तयार करून घेणार आहे. चटणीसोबत या आंबोळ्या खूप मस्त लागतात. सकाळचा नाश्ता असेल किंवा मुलांचा टिफिन असेल त्यावेळेला तुम्ही अशा पद्धतीने झटपट तयार होणारी रव्याची आंबोळी तयार करू शकता. पोटभरीचा आणि कमी तेलामध्ये तयार होणारा आजचा आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. एकदम जाळीदार मऊ सॉफ्ट अशी आपली ही आंबोळी तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तसेच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.